जय जय ज्ञानेश्वर माऊली. नमस्कार ज्ञानेश्वर माऊलीच्या भक्तांनो, आज आपण ज्ञानेश्वरीतील असा अध्याय उलगडणार आहोत ज्यामुळे देव कुठे आहे हा प्रश्न कायमचा संपणार आहे. याचं उत्तर तुम्हाला मिळणार आहे. अध्याय दहा, विभूतियोग. हा अध्याय तो आहे जिथे भगवान श्रीकृष्ण स्वतःच्या अनंत सामर्थ्यांचा, अनंत रूपाचा आणि अनंत उपस्थितीचा पहिल्यांदा संपूर्ण उलगडा करतात. सूर्याचा तेज असो, चंद्राची शांती असो, वाऱ्याचा वेग असो, समुद्राची अथांगता असो किंवा आपल्या हृदयात धडधडणारी चेतना असो, प्रत्येक ठिकाणी एकच आवाज ऐकू येतो. मी आहे, मीच आहे, मी सर्वत्र आहे, असा भगवान श्रीकृष्णांचा आवाज म्हणजेच देवाचा आवाज ऐकू येतो. आजचा अध्याय आपल्याला सांगतो की देवाला शोधण्याची गरज नाही, देवाला ओळखायची गरज आहे. म्हणून श्री माऊलीच्या, ज्ञानेश्वर माऊलीच्या भक्तांनो, श्वास मंद करा, मन शांत करा, कारण पुढच्या काही क्षणात आपण जाणार आहोत देवाच्या अनंत विभूतीचा खरा अर्थ पाहायला. चला तर मग सुरू करूया ज्ञानाच्या या दैवी प्रवासाची यात्रा. ज्ञानेश्वरी अध्याय विभूती योग, अत्यंत सविस्तर अर्थ. अर्जुनाची आतली जिज्ञासा, ज्ञानाचा उगम. अर्जुनाने भगवान श्रीकृष्णाचे आधीचे उपदेश. त्यांच्या मनात एक मोठी उलाढाल झाली. कृष्ण मला सांगतो ते सर्व अत्यंत गूढ आणि दैवी आहे असं अर्जुन म्हणतात. तू कोणत्या शक्तीने हे ज्ञान सांगतोस? तू कोणत्या रूपात आहेस? तुझी दैवी सत्ता किती व्यापक आहे? अर्जुनाला देव जाणून घ्यायचा आहे असं प्रश्न, सर्व प्रश्न अर्जुन भगवान श्रीकृष्णांना विचारतात, कारण त्यांना देव जाणून घ्यायचा आहे. ते देव कुठे आहेत हेही कळावं. आणि तेव्हा जेव्हा तो निसर्गात देवाला शोधेल तेव्हा त्याचं मन स्थिर व भगवतमय व्हावं. त्यामुळे तो नम्रपणे कृष्णाला विनंती करतो, हे देव, तू स्वतःला मला विस्ताराने सांग. तुझ्या दैवी विभूती मला कळाल्या तर माझं ध्यान सतत तुझ्यावर राहील. हा प्रश्न फक्त अर्जुनाचा नाही, तो प्रत्येक माणसाच्या मनातला प्रश्न आहे. कित्येक माणसं म्हणतात की देव कुठे आहे? देव नाहीये, पण जिथे पाहिल, जिथं आपल्याला श्रद्धा ठेवल तिथं देव असतो. देव कुठे आहे, देव कसा दिसतो, देवाचं रूप किती मोठं आहे ते पाहूया. कृष्णाची भूमिका. देव स्वतः समोर उभा आहे. कृष्ण शांतपणे सांगतात, अर्जुना, हे सगळं विश्व जे तू पाहतोस, जाणणारी प्रत्येक वेळ, उगवणारा प्रत्येक जीव, चालणारा प्रत्येक नियम, ज्ञानाचा प्रत्येक किरण, हे सर्व माझ्यापासूनच जन्म घेतात.
म्हणजे देव पृथक नाही, तो ब्रह्मांडात पसरणं नाही, ब्रह्मांडच त्याच्यातून निर्माण झालं आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मी विश्वाचा उगम आणि मीच त्याचा लय आहे. साधू, ऋषी, देव, प्रजापती हे कोठून आले? लोकांना वाटतं देव, प्रजापती, ऋषी प्राचीन आणि सर्वश्रेष्ठ आहेत. कृष्ण त्याहूनही वर सांगतात, हे अर्जुना, जगात जे श्रेष्ठ समजले जातात, देव, ऋषी, प्रजापती, त्यांचेही मूळ मीच आहे. ते स्वतंत्र निर्माते नाहीत, त्यांना निर्माण करणाराही मीच आहे. याचा अर्थ या जगात जे काही श्रेष्ठ आहे त्याचं मूळ तत्व भगवान श्रीकृष्णच आहेत, असं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पटवून सांगतात. मी कोण आहे? कृष्ण स्वतःची ओळख देतात. कृष्ण सांगतात, मी सर्व चैतन्याचा आधार आहे. मीच सर्वांचा साक्षी, मीच सर्वांचा पालनकर्ता आहे आणि मीच मुक्तीचा मार्ग आहे. कृष्ण म्हणतात, मी जेव्हा उत्पन्न होतो, जीवन देतो किंवा जीवन काढून घेतो, त्यामागे कोणताही राग, लोभ, पक्षपात नाही. मी फक्त नियमांनी चालणारी चेतना आहे. ही ओळख अत्यंत गंभीर आहे. देव हा प्रसन्नतेचा मूर्ती नसून विश्वमय चेतनेचा स्रोत आहे, असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. श्रेय आणि सन्मान कुणाचा? गुण माझेच. भगवान श्रीकृष्ण सांगतात, मानवामध्ये असणारे सर्व सद्गुण जसे सत्य, दया, क्षमा, ज्ञान, बुद्धी, तप, धैर्य, दान हे सगळं माझ्या अंशातूनच प्रकटले आहेत. म्हणजे माणसाला दिसणारी प्रत्येक चांगली गोष्ट म्हणजे दिवस देवाचा थेट अंश. कृष्ण म्हणतात, कोणीतरी असामान्य विद्वान असेल, अथांग शक्तीचा सेनापती असेल किंवा अप्रतिम कलावंत असेल, ते त्याचे गुण नाहीत, ते माझ्याच प्रकाशाचा अंश आहेत. देवाकडे स्वतःच शून्याला सर्वात मोठं बनवणं हे सामर्थ्य आहे. अर्जुनाची प्रेमभावना. कृपया तू तुझे रूप सांग. अर्जुन नम्रपणे भगवान श्रीकृष्णांना विनंती करतात, तू तुझं प्रेम रूप सांग. तू मला जसा सांगशील तसा मी स्वीकारेन, पण मी तुझं नित्यस्मरण करायला योग्य ठरू यासाठी तुझ्या विभूती मला सांग. जगात कुठे तू दिसतोस, कुठल्या रूपात तू प्रकटतोस, मला तुझ्या सगळ्या रूपात तुला अनुभवायचं आहे, असं अर्जुन भगवान श्रीकृष्णांना म्हणतात.
हीच भक्ती रूप न उमज न उमजत ही प्रेमाचा आग्रह आहे. कृष्ण सांगतात, माझ्या विभूती अनंत आहेत, तरी काही तरी काही सांगतो. कृष्ण सांगतात, हे अर्जुन, माझ्या विभूतीची संख्या नाही. आकाशातील ताऱ्याप्रमाणे त्या अनंत आहेत. पण तरीही तुझ्या भक्तीला बळ मिळावं म्हणून मी काही प्रमुख रूप सांगतो. आणि आता सुरू होतो विश्वाचा अतुलनीय प्रवास. कृष्ण स्वतः सांगतात, जगात कुठे कुठे ते दिसतात. कृष्णाच्या प्रमुख अप्रतिम विभूती विशाल अर्थासहित भगवान श्रीकृष्ण सांगतात, सर्व जीवामध्ये आत्मरूपाने मी आहे. प्रत्येकाच्या अंतर अंतर्मनामध्ये जो मीपणा आहे त्यामागची ऊर्जा, चेतना कृष्ण स्वतः आहेत. कुत्र्यापासून पक्षापर्यंत, माणसापासून देवापर्यंत जिवंत असण्याची ज्योत म्हणजे श्रीकृष्णच आहेत. सूर्याचा प्रकाशही मीच आहे. संपूर्ण पृथ्वीला जाग करणारा सूर्य, ज्यामुळे दिवस, रात्र, ऋतू निर्माण होतात, तो प्रकाश कृष्णाचा स्वरूप आहे. सूर्य कृष्णाचा बाह्य दिव्य दीप आहे. चंद्राचा शीतल तेज तेही मीच आहे. थकवा दूर करणारी चांदणी, मनाला शांत करणारी चंद्रकिरणाची लहर, इथेही कृष्णच कार्य करतात. थंडावा म्हणजे कृष्णाची करुणा. अग्नीतील उष्णता म्हणजे मीच. जिथे पाहिल तिथे मीच आहे. प्रत्येक श्वासात, प्रत्येक जीवात, प्रत्येक प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक जीवात मीच आहे. स्वयंपाकाच्या आगीत असो, विजेमध्ये असो किंवा सूर्याच्या किरणात असो, उष्णतेची शक्ती कृष्णाचे स्वरूप आहे. वेदामध्ये सामवेद मीच आहे. सर्वात मधुर, सुरेल, संगीतप्रधान वेद सामवेद कृष्णाचा स्वर आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, प्रत्येक श्वासात, प्रत्येक क्षणात, प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक कार्यात माझा हात आहे. देवतांमध्ये इंद्र मीच आहे. शौर्य, सत्ता, सामर्थ्य या सर्वांमध्ये कृष्णाचा तेज अंश आहे. ज्योतिषामध्ये सूर्य मी आहे. सर्व जलाशयामध्ये समुद्र मी आहे. समुद्राची अथांगता, खोलपणा, धैर्य हे कृष्णाचे स्थैर्य आहे.
पर्वतात हिमालय मी आहे. हिमालयाचे शांत स्थैर्य, तपशक्ती, भव्यता ही कृष्णाची आत्मशक्ती आहे. त्यामुळे मूर्ती, माणसाला वाटतं की मूर्तीमध्ये देव आहे. माणसांबरोबर चांगलं वाईट वागत वागत नाहीत, पण मूर्तीची पूजा करतात, याला काहीही अर्थ नाही. प्लीज प्रत्येक माणसात, प्रत्येक जीवात देव पहा. ब्रह्माची प्रतिमा मानला जाणारा वृक्ष कृष्णाची अखंड उपस्थितीचे प्रतीक. सर्व बलवानामध्ये वायू मी, वाऱ्याचा वेग, शक्ती, सर्व व्यापकता मी कृष्णाचं रूप आहे. अक्षरामध्ये ओम मी, सर्व शब्द ज्ञान याचं मूलाक्षर. ओम कृष्णाचा नाद. धर्माचे रक्षण करणारे, राक्षसा राक्षसाचा नाश करणारे सर्व मी आहे. देवत्वाचा अंतिम खुलासा, मी सर्वत्र आहे. कृष्ण शेवटी सांगतात, हे अर्जुन, या सर्व विभूती तुला माझ्या सामर्थ्याची झलक दाखवतात, पण प्रत्यक्षात मी फक्त एका छोट्या अंशाने हे जग व्यापले आहे. माझं पूर्ण स्वरूप तर तुला दिसणाऱ्या, ऐकू येणाऱ्या, विचारात येणाऱ्या गोष्टी पलीकडे आहे. याचा सार असा, देव शोधायचा नाही, देव ओळखायचा आहे, कारण देव आधीपासूनच सर्वत्र आहे. माऊलीच्या भक्तांनो, अध्याय दहाचा हा दैवी प्रवास इथे संपतो. पण कृष्णाने आज सांगितलेली एक गोष्ट आपल्या आयुष्याला कायमची दिशा देते. जे काही तेजस्वी आहे, सुंदर आहे, शक्तिशाली आहे, कलात्मक आहे, पवित्र आहे, ते सर्व माझा अंश आहेत. म्हणजेच आपण जिथे सौंदर्य पाहतो, जिथे चांगुलपणा अनुभवतो, जिथे प्रेम दिसतं, तिथे कृष्ण आहेच. कृष्ण शोधायची जागा बाहेर नाही, तो आपल्या नजरामध्ये आहे, आपल्या विचारामध्ये आहे आणि आपल्या श्वासातही आहे. तरी प्लीज प्रत्येकाने प्रत्येकाशी चांगलं वागा. माणसात, प्रत्येक जीवात, प्रत्येक श्वासात जीव पहा. तुमच्या मन जर आजचा अध्याय तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल, कृष्णाच्या विभूतीचं दर्शन दिलं असेल, तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा आणि हो, ज्ञानेश्वरीचा प्रत्येक अध्याय अशाच प्रेमाने ऐकायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. म्हणजे नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटूया, तोपर्यंत कृष्ण तुमच्या प्रत्येक श्वासात राहो आणि तुमच्या प्रत्येक पावलाला प्रकाश देवो. जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली. काय चुकलं असेल तर क्षमा असावी. धन्यवाद. जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली.